नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज DINDAYAL.
तळे तालुका गगनबावडा येथील शांत निसर्गाच्या कुशीत असणारे पर्यटकांच्या पसंतीचे शिवराज फार्म यांनी निसर्गसंपन्न गगनबावडा तालुक्यातील दुर्लक्षित पण मनमोहक अशा वळताई पठारावर सैर करण्याचा अनुभव घेण्यासाठी अल्प खर्चात आणि अनुभवी लोकांच्या मार्गदर्शनात तुमच्यासाठी व तुमच्या जवळच्या व्यक्तींसाठी एक दिवसीय वळताई ट्रेक. या ट्रेकमध्ये आपण वळताई पठार, वळताई देवीचं दर्शन, शाहू महाराजांनी हत्तीसाठी बांधलेला चर आणि घनदाट जंगलाचा फेरफटका, ते पण वळताई पठाराचा अनुभव असलेल्या लोकांच्या साथीने फेरफटका मारणार असून आपण आपल्या ग्रुपसह नक्कीच बुकिंग करू शकता. या ट्रेकचा वेळ आहे रविवार चौदा जुलै रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत. यावेळी देण्यात येणाऱ्या सुविधा: welcome drink, नाश्ता आणि मनपसंत शाकाहारी व मांसाहारी जेवण देणार आहेत अशी माहिती तुषार पाटील यांनी दिली. या अद्भुत अशा वळताई पठारावर विहार करण्याच्या संधीचा लाभ घ्यावा यासाठी संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस एकसष्ट पंच्याण्णव एक्क्याण्णव. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासूनचे न्यूज DINDAYAL चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज DINDAYAL.